ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेत रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमादरम्यान जोरदार राडा झाल्याची घटना समोर आली आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि शाळेच्या पालकांमध्ये राडा झाल्यानं तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. याबाबत भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी अनेक वर्षांपासून हा रस्ता आहे, शासकीय निधीतून या रस्त्याचं काम होणार आहे, तर भूमिपूजनास विरोध करणाऱ्या नागरिकांनी ही खाजगी जागा आहे, या जागेवर कोणत्याही प्रकारचं काम होऊ शकत नाही, काम सुरू असताना आम्हाला विश्वासात घेतलं नाही, आम्ही चर्चा करणं चालू असताना मारहाण करण्यात आल्याचं सांगितलंय. कल्याण पूर्वेत नूतन ज्ञान मंदिर शाळेसमोर जरीमरी परिसर आहे. या परिसरात असलेल्या एका रस्त्याचा भूमिपूजन कार्यक्रम सकाळी आयोजित करण्यात आला होता. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या हस्ते भूमिपूजन होणार होतं. भाजप आमदार गायकवाड भूमिपूजनाच्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी सेंट ज्युडस शाळेचे पालक, विद्यार्थी, स्थानिक नागरिक जमा झाले. सेंट ज्युडस शाळेचे पालक व काही नागरिकांनी आमदार गणपत गायकवाड यांना घेराव घालत गोंधळ घालण्यास सुरुवात केली. या दरम्यान जोरदार राडा झाला. यामध्ये महिला, लहान मुले, वयोवृद्ध या राड्यात सामील झाले होते. जरीमरी नगर परिसरातील नागरिक, शाळेचे पालक यामध्ये जोरदार राडा झाला. चर्चची जागा असल्याचा दावा करणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे की ही जागा चर्चची आहे, रस्ता देखील चर्चचा आहे. दादागिरी करून आमच्या जागेवर काम केलं जात आहे, आमच्या लोकांना मारहाण झाली आहे. आमदारांच्या कार्यकर्त्यांनी महिला, लहान मुलांना मारहाण केली आहे.
माझं नाव पायल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा.
आम्ही सगळेजण आमदार साहेबांशी एकदम प्रेमाने बोलत होतो. अजिबात आम्ही आरडाओरडा केला नाही, काहीच नाही. त्याच्यानंतर त्याच्यातल्या एका मुलाने हात उचलला आणि then एका लेडीजने पण मला पण धरून खेचलं आणि बऱ्याच बायकांना पण त्यांनी धक्काबुक्की केली त्या ठिकाणी.
धक्का.
या मॅडमला पण त्यांनी मारले आणि यांच्याशी पण त्यांची हातापाई झाले.
वाद काय सुरू झाला मॅडम? वाद काय तुमचा, काय म्हणणं?
वाद तिथे रस्ता आहे, त्या रस्त्यासाठी ते चर्चचा रस्ता आहे आमचा, आमची प्रॉपर्टी चर्चची आहे ती, पण यांनी जबरदस्ती आम्ही हँडओव्हर केले नाही किंवा आमची परमिशन पण त्या लोकांनी घेतली नाही. डायरेक्टली आले आणि भूमिपूजन करायला लागले. तर आम्ही तिथे अडथळा केला की बाबा तुम्ही आमची परमिशन, ते रस्त्याचं भूमिपूजन करायला लागले.
रस्ता बांधला.
तर आम्ही म्हटलो की तुम्ही कसं काय डायरेक्टली आला, आम्हाला सांगितलं नाही किंवा आमची परवानगी घेतली नाही किंवा आम्हाला काहीच बोलले नाही, तुम्ही डायरेक्ट तुम्ही कसे आले? तर ते म्हणे तुम्ही कोण आहे, तुमचा काय संबंध आहे, तुम्ही कशाला आल्या, तुम्ही ट्रस्टीला बोललो. अरे ट्रस्टीचं आमचंच आहे ना जागा, ती चर्चची जागा ही सगळ्यांचीच जागा असते, ती कॉमन आहे. प्रसन्न काही ट्रस्टीच तिथं पाहिजे असं काही नसतं. माझं नाव प्रतीक्षा शिंदे. मग त्याच्यामुळे आणि मुलांना पण मारलं, महिलांवर हात टाकला. एवन म्हातारे माणूस आहे 64 वर्षाचा, त्याला लाथा बुक्क्यांनी मारले. त्यांना अडवण्यासाठी ही महिला गेली तर ह्या महिलाला सुद्धा मारलेला आहे आणि मुलीच्या एवढ्या जोरात कानाखाली मारले की तिचं पूर्ण गाल सुजलेला आहे. लहान लहान मुलांना धक्का दिलाय, बायकांना सुद्धा धक्का दिलाय.
गालाला तिच्या हात पण लावता येत नाहीये.
असं कधी करतात का?
गणपत शेठ आले होते, त्या गणपत शेठना तिथेच मध्येच अडवलं त्यांनी, त्या सगळ्या लेडीजनी, आणि आम्हालाही धक्काबुक्की करतच होत्या, त्या जाऊनच देत नव्हत्या त्या तिथे.
कशावरून झाला नेमका प्रकार?
हे नेमकं हे उद्घाटन करण्यासाठी या रस्त्याच्या कामासाठीच आले होते ते.
कोण विरोध करतोय रस्त्याच्या कामाला?
हे फादरचे मॅडमला आहेत ना, त्यांनी लेडीजला बोलवलं होतं चर्चच्या संजू शाळेतल्या त्या मॅडम लोकांना बोलवलं होतं आणि त्यांना हे धक्काबुक्की करायसाठीच बोलवलं होतं.
कोणती शाळा? मग आता काय मागणी आहे तुमची?
आता काय नाही, आम्हाला ही 30 फूट जागा दिलेली आहे, ती आम्हाला रस्ता आणि गार्डनसाठी ती आमच्या एक झालेली आहे मागणी पूर्ण. आरक्षित जागा आहे, ती आमची मागणी पूर्ण करलीच पाहिजे आम्हाला
आम्हाला काय घडलेलं नाहीये, फक्त ते उद्घाटनाला आले होते, त्यामुळे त्या लोकांनी रस्त्यासाठी, आमचा रस्ता इथं पूर्ण व्हायचा आहे ना, त्यासाठी आलेले.
हे रस्त्यासाठी. आता त्यांच्या मॅडम लोक येऊन आम्हाला.
एकच कोणतरी तुम्ही बोला.
हा रस्ता वहिवाटीचा चालू आहे आणि ते डांबरीकरण झालेलं आहे. ह्या लोकांना आम्ही समजून सांगितलं, आम्हाला जागा द्या म्हणून द्या कबूल नाहीत. तरी आम्ही आमचे निलेश शिंदे आणि बाकीचे संदीप तांबे यांनी आम्ही मिटिंग घेतली. आम्हाला जागा देतो म्हणून सांगितलं. बांधून झाल्यानंतर त्या सांगून त्या लोकांनी परत गेट बांधलं, कपड्याचं बी गेट बांधलं, लोखंडी गेट बांधलं आणि परत बांधकाम भिंतीला सुरुवात केली. तेव्हा आम्ही स्थानिक आमदार त्यांना भेटलो, स्थानिक नगरसेवकांना भेटलो, इथले खासदार श्रीकांत यांनाही भेटलो आम्ही. आणि त्याने प्रत्यक्ष पाहिलं की जवळजवळ 10 फूट बाय 5 असा रुंदीचा खड्डा खोदला होता. त्याने प्रत्यक्ष दाखवलं आणि मग आम्हाला आमदारांनी आम्हाला सांगितलं की हे आरक्षण आहे, त्या जागी आरक्षण आहे, तुम्ही बांधू शकत नाही. तुम्ही तो आरक्षण सगळं दाखवलं, सगळं आम्ही पेपर पाहिले, त्याच्या आरक्षणामध्ये आहे, मॅपमध्ये आहे सगळं भूखंड, आणि भूखंड सोडून तुम्ही जागा सोडा बांधा ना, 30 फूट रस्ता तो आम्हाला ते ऐका कबूल नाहीत. हे दादा काय करायला आले, कपडा मार मार. मग शेवटी महापालिकेचे मॅडम आहेत त्याने इथं पत्रावर काढला, महापालिकेच्या ऑफिसरने तिथं पत्र काढले तरी देखील ऐका कबूल नाही. दादागिरी आता पण त्यांना काय केलं, आमदार अडकवायचा प्रयत्न केला, आमचे आमदार आहेत त्यांना अडकवायचा प्रयत्न केला. लहान लहान मुलं आले शाळेतून, लहान लहान मुलांच्या मध्ये त्यांनी स्वतःच मारलं आपल्या मुलांना आणि आमच्या लोकांना नाव घालतात आहे. हे चुकीचं आहे. इथल्या सगळ्या लेडीज आहेत त्या पण तुम्हाला सांगतील लहान लहान मुलांची काही गरज काय, तुम्ही जायला पाहिजे, पण कोर्टात जा तुम्ही.
का मारामारी वगैरे काय झालं?
मारामारी झालेली नाही, धक्काबुक्की पण झालेली नाही, काही झालं नाही. आमदारांनी त्यांनी अडकवल्यानंतर थोडीशी आजूबाजू पब्लिक असं धक्काबुक्की होते ना, कुणी कुणाला मारलं नाही. आणि लोकांनी लहान लहान मुलांना मारलं, आणि आपल्या मुलांना मारलं आणि आमदार बिबरी पाडतात आहे, कार्यकर्ते बिबरी पाडतात आहे. हे लोक असं आहे, याची जातात तशी आहे, याची हे लोक तसेच आहेत, अशा पद्धतीने त्या लेडीज सगळं वक्त करत होत्या. हे बरोबर आहे का? तुम्हाला जर ऑर्डर आणायची असेल तुम्ही जा कोर्टात जा, तुम्ही कोर्टात मागा, तुम्ही स्टे मागा, मग तो आमदार तो देतील. आम्ही होतो पब्लिक, आम्हाला रस्ता पाहिजे, आम्ही रस्त्यासाठी आम्ही आंदोलन करणार आणि काही होते आम्ही आज जायला तयार आहोत, आम्ही झील काढायला तयार आहोत, आम्हाला रस्ता पाहिजे पाहिजे.
भाजप आमदार गायकवाड यांचं म्हणणं आहे की हा आरक्षित भूखंड आहे. सरकारने त्या रस्त्यासाठी निधी दिलाय, कोणी रस्ता बंद करू शकत नाही. आम्ही भूमिपूजन केलंय, रस्त्याचं काम सुरू होणार.
दादा, या ठिकाणी रस्त्याला विरोध करण्यात आलाय, काय प्रकार आहे? उद्घाटन करण्यासाठी आलाय.
खरं तर हा 40 ते 50 वर्ष जुना रस्ता आहे आणि हा रस्ता ह्या सर्व लोकांच्या वहिवाटीचा रस्ता आहे. कुठल्याही वहिवाटीचा रस्ता कोणालाही बंद करण्याचे अधिकार नाही आहेत. आणि या ठिकाणी ज्या टायमाला इथल्या स्कूलच्या संस्थापकांनी ज्या टायमाला बाउंड्री मारली होती त्या टायमाला त्यांना सांगितलं होतं का 20 फुटाचा रस्ता सोडणार आणि त्यांनी सांगितल्याच्या नंतर 20 फूट जागा त्यांनी सोडली. त्याच्यानंतर मी हा निधी मंजूर करून आणला आणि हा इथल्या लोकांसाठी हा रस्ता बनवलेला आहे. खरं तर ही जी गार्डनची जागा आहे, ही गार्डनची जागा या शिक्षण संस्थेला हडप करायची आहे. इथल्या रहिवाशांची गार्डनची जागा ही शिक्षण संस्था मी हडप करून दिली नाही शिक्षण संस्थेला आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा विरोध होता. पण कोणाचाही वहिवाटीचा रस्ता कोणीही बंद करू शकत नाही, त्याच्यामुळे हा रस्ता बनवत आहे आणि शासनाचा पैसा आहे, त्याच्यामुळे हा काही 2 नंबरचा पैसा नाही किंवा गुन्हेगारीचा पैसा नाही की येऊन दादागिरीने उद्घाटन करतो आणि दादागिरीने काम चालू करत आहे. हा शासनाचा पैसा आणि जनतेच्या हितासाठी हा पैसा वापरला जातो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.